सिद्धनाथ हा भगवान शिवाचा अवतार मानला जातो. सिद्धनाथ हा आटपाडी आणि लगतच्या प्रदेशांचा संरक्षक देव आहे आणि महाराष्ट्राच्या अनेक प्रादेशिक संरक्षणात्मक म्हणजे क्षेत्रपाल देवांपैकी एक आहे. भगवान सिद्धनाथांचे ऐतिहासिक मंदिर 450 वर्षांपूर्वी बांधलेले मोठे मंदिर आहे. या मंदिरातील देव भगवान शिवाचा पुनर्जन्म आहे, ज्याला नाथबाबा असे म्हणतात. या देवाला दोन बायका होत्या. एक त्यांच्यासोबत राहते देवी जोगेश्वरी आणि दुसरी पत्नी म्हणजे देवी जकाई, जी नीलगरणी जवळ असलेल्या खरसुंडीपासून काही किलोमीटरवर अंतरावर असलेल्या मानेवाडी या गावातील डोंगरावरती राहते. भगवान नाथ बाबा तिला 3 वर्षातून एकदा भेटू शकतात अशी ही अट त्यांची पहिली पत्नी देवी जोगेश्वरीने ठेवली होती. त्यामुळे सर्व गावकरी देवीच्या पालखीसोबत डिसेंबरमध्ये तिला भेटायला जातात. खरसुंडीजवळ गोदापूर नावाचे एक ठिकाण आहे, जिथे पाण्याचा नैसर्गिक झरा युगानुयुगे येत असतो आणि तो कधीही कोरडा पडत नाही. अशी कथा सांगितली जाते की देव नाथबाबाच्या घोड्याने एकदा सापाला पाहून उडी मारली आणि त्यांनी जमिनीवर पाय ठेवला. तिथे पाणी वाहू लागले. देवाला त्याच्या